हिवाळ्यात जेव्हा ताजा मटार मिळायला लागतो तेव्हा प्रत्येकजण ताज्या मटारपासून आपापल्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. कुणी ताज्या मटारची करंजी बनवतं तर कुणाला ताज्या मटारपासून बनवलेली गरमागरम कचोरी खायला आवडते. पण हे दोन्ही पदार्थ तितकेसे पौष्टिक नसतात, कारण हे डीप फ्राईड असतात आणि रोज रोज आपण वारंवार हे पदार्थ खाऊ शकत नाही. पण आज मी तुम्हाला ताज्या मटारचा असा एक पराठा दाखवणार आहे ज्यापुढे कचोरी आणि करंजी दोन्ही फेल आहे. आणि हा पराठा असा आहे जो पौष्टिकसुद्धा आहे, चविष्टसुद्धा आहे. तुम्ही रोजही मुलांना टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता आणि नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. अतिशय चविष्ट लागतो, पण बनवण्याची पद्धती वेगळी आहे, त्यामुळे video शेवटपर्यंत बघा. तर इथे मी तीन बटाटे कुकरला घातलेले आहे, पण फक्त आपल्याला एकच बटाटा वापरायचा आहे. जास्त प्रमाणात पराठे बनवायचे असेल तरच तुम्हाला तीन बटाटे वापरावे लागतील. इथे मी मटारसुद्धा सोलून घेते आहे. जर तुम्हाला ताजा मटार वर्षभर मिळत नसेल तर फ्रोझन मटारसुद्धा तुम्ही बाकी वेळेला वापरू शकता. मटार सोलून घेतलेला आहे. आता इथे आपण सारण बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर इथे जास्त प्रमाणात सुरुवातीला चिरून घेतलेली आहे, कारण आपल्याला सारणमध्ये घालायची आहे आणि गव्हाचं पीठ मळत असतानाही घालायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा मध्यम आकाराचाच घेतलेला होता, तोही बारीक चिरून घ्यायचा. सोबतच आपल्याला लसूण लागणार आहे. सारण फोडणी करण्यासाठी आपण लसूण आल्याची पेस्ट घालणार आहोत. चार ते पाच लसूण पाकळ्या, यामध्ये अर्धा ते एक इंच आलं घालायचं. यासोबतच मी थोडी कोथिंबीर घालते आहे. तुम्ही हे मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता आणि थोडं जिरे घालायचं. पण असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्याल ना तर सारणला चव छान येते आणि टेक्स्चरसुद्धा मस्त येतं. आता बटाटे जे आपण कुकरमध्ये शिजवायला घातलेले होते ते मी मध्यम आचेवर तीन ते चार शिट्या काढून शिजवून घेतलेले होते. यातलं गरम पाणी फेकून गार पाण्यामध्ये घालायचे. तोपर्यंत आपण मटार मिक्सरला फिरवून घेऊया. तर हा कच्चाच मटार आहे, मी याला शिजवून घेतलेलं नव्हतं आणि मिक्सरला जाडसर ठेवूनच याला फिरवायचं आहे. तर इथे बघू शकता मी एकच बटाटा वापरते आहे, कारण मी फक्त इथे दोन ते तीनच पराठे बनवणार आहे, त्या प्रमाणानुसार मी एक बटाटा वापरते आहे. तुम्ही जर इथे सहा ते सात पराठे बनवणार असाल तर तुम्हाला तीन उकडलेल्या बटाट्याचा वापर करावा लागेल. तर इथे मी बटाट्याचे दोन भाग करून घेतलेले आहे. एक भाग आपण गव्हाच्या पिठामध्ये घालणार आहोत आणि एक भाग सारणमध्ये घालणार आहोत. चला आता गव्हाचं पीठ मळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा असंही वापरू शकता किंवा संपूर्ण मैद्याचा वापर केला तरीही चालेल. पण आपण इथे पौष्टिक पराठे बनवतो आहे, त्यामुळे मी गव्हाचं पीठ दीड कप वापरलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं तुम्हाला जर तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा असंही या गव्हाच्या पिठामध्ये मैदे चाट मसाला पराठे तुम्ही बनवू शकता. पण मी इथे यामध्ये आहे. आणि सुरुवातीला चिरलेला कोथिंबीर दही घालली आहे आणि अर्धा कप दही हे पराठा
दही हे छान क्रीमी असलेलं त्यामुळे पराठ्यांना चवही खूप येते आणि पराठे अगदी मऊसूत बनतात, तोंडात टाकताच विरघळून जावे एवढे मऊसूत तर तुम्हाला कुठलाही पराठा बनवायचा असेल ना तर गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये
एवढे लुसलुशीत होतात. थोडं पाणी घालायचं आणि उकडलेला बटाटा नक्की घाला.
मी नेहमी जेव्हा पराठे बनवते, मग तो कुठलाही पराठा असो, गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये उकडलेला बटाटा घालते. त्यामुळे पराठ्याची चव जी आहे ना तीही वाढते आणि पराठे अगदी मऊ लुसलुशीत बनतात. गव्हाचं पीठ जे आहे ते मऊसूदच मळायचं आहे, त्यामुळे पराठे जे आहे अगदी मऊसूद बनतात. थोडं तेल घालायचं, परत एकदा पीठ मळून घ्यायचं आणि झाकून काही वेळासाठी सोडून द्यायचं. तोपर्यंत आपण सारण बनवूया. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं. तर इथे मी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल नीट गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालायचं. अर्धा चमचा मी इथे जिरे घालते आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जसं आपण भाजीसाठी परततो तसा परतून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा परतून घेऊया. आता टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये आपण मीठ घालूया. तर सारणसाठी आपल्याला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं याच वेळी घालायचं. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ पडतात आणि शिजतात सुद्धा लवकर. आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर जे आपण ठेचून घेतलेलं होतं ना ते घालायचं आहे. असं ठेचलेलं लसूण आलं घातल्यामुळे ना सारणला चव खूप मस्त येते किंवा भाजीमध्ये सुद्धा घातलं ना तरी छान चव येते. दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये मी कोरडे मसाले घालते आहे. तिखट मुलं जेवढं खातात ना त्यानुसार घाला. तर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. धन्याचं पूड घातलेलं आहे. अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे किंवा मसाला नाही घातला तरीही चालेल. मसाला न घालता सुद्धा हा पराठा चविष्ट बनतो. मसाले सर्व मंद आचेवर परतून घेतलेले आहे. आता जाडसर वाटलेला मटार यामध्ये घालायचा. सारण तुम्ही पराठे किती बनवता आहात त्यानुसार घालायचं आहे. जास्त प्रमाणात पराठे बनवणार असाल तर सारणसुद्धा तुम्हाला त्या प्रमाणानुसारच बनवायचं आहे. यामध्ये जो एक बटाटा आपण उकडून घेतलेला होता, ज्यातला अर्धा बटाटा मी गव्हाच्या पिठामध्ये घातला आणि हा अर्धा बटाटा किसून मी सारणमध्ये घालते आहे. तर यामुळे सारणला चवही खूप मस्त येते आणि सारण हे चविष्टही बनतं. तर बटाटा सारणमध्ये घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही स्किप करू शकता. तसंही आपण गव्हाच्या पिठामध्ये बटाटा घातलेला आहे, त्यामुळे छानच चव येणार आहे. तर इथे सर्व नीट परतून झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे, कारण आपण जो मटार घातलेला होता तो कच्चा मटार होता. तो नीट शिजावा यासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. आता कढईला हे जे तुम्हाला चिकटलेलं दिसतं आहे हे निघून जावं यासाठी काय करायचं, सारण शिजवून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं. काही वेळानंतर याला जी खरड लागलेली आहे ती सर्व आपोआप निघून येते.
हे सारण एका ताटामध्ये पसरवून पूर्णपणे गार करून घ्यायचं. गरम गरम सारणचे पराठे बनवायचे नाही, नाहीतर पराठे फुटून जातात. गव्हाचं पीठ परत एकदा मी मळून घेतलेलं आहे. इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि सारण जे गार झालेलं होतं त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. आता सर्व तयारी झालेली आहे, चला लगेच पराठे बनवायला घेऊया. तर तुम्ही कुठलाही पराठा बनवत असाल ना तर काही महत्त्वाच्या टीप नेहमी लक्षात ठेवायच्या. गव्हाचं पीठ मळत असताना अगदी मऊसूद मळायचं. त्याचबरोबर सारण भरून जर पराठे बनवत असाल तर अर्धा ते एक तास आधीच गव्हाचं पीठ मळून ठेवायचं. शिवाय गव्हाचं पीठ मळत असताना यामध्ये दह्याचा वापर नक्की करायचा आणि यासोबतच उकडलेला बटाटा न विसरता घालायचा. त्यामुळे पराठे चविष्ट तर बनतातच, शिवाय तोंडात टाकताच विरघळून जातील एवढे मऊसूद बनतात आणि दिवसभर जरी ठेवले ना तरी जसेच्या तसे मऊसूद राहतात, अजिबात वातड होत नाही किंवा कडक होत नाही. आता मी गव्हाचं पीठ जे मळून घेतलेलं होतं त्याची एक पोळी लाटून घेतलेली आहे. सुरुवातीला थोडी जाडसर ठेवलेली आहे, कारण आपण परत याचा पराठा लाटणार आहोत. याच्या आतमध्ये सारण भरायचं. तर असं मी त्रिकोणी आकारामध्ये पसरवून घेतलेलं आहे आणि याला या पद्धतीने बंद करायचं आहे. आता याचा अगदी पातळ असा पराठा लाटायचा आहे. तर सुरुवातीला जी पोळी आपण लाटलेली होती ती थोडी जाड ठेवायची. आता कुठलाही पराठा जेव्हा आपण बनवतो तेव्हा इथपर्यंत सर्व ठीक असतं, पण जेव्हा आपण पराठा लाटायला सुरुवात करतो तेव्हा मात्र सर्व सारण फुटून पराठ्याच्या बाहेर येतं आणि सर्व पराठे बिघडून जातात. आता असं होण्याची काय कारणे आहे, तर याची तीन प्रमुख कारणे आहे. पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे गव्हाचं पीठ जे आपण मळतो ते मऊसूद मळत नाही, त्यामुळे पराठे लवकर फुटून जातात. यानंतर गव्हाचं जे मळलेलं पीठ असतं ते अर्धा ते एक तासासाठी मुरायला सोडायचं, म्हणजे यामध्ये ताण निर्माण होतो आणि हवा तेवढा आपण पराठा लांबवू शकतो. तिसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आतल्या सारणमध्ये पाण्याचा अंश असणे. सारण जर ओलसर असेल तर कणिक ओलसर होते आणि लाटण्याला चिटकून पराठा फुटतो आणि सारण बाहेर येतो. तर इथे पराठा तुम्ही बघून लक्षात आलंच असेल, वरचा जो पापुद्रा आहे अगदी पातळ दिसते आहे, कारण आतलं सर्व सारण बाहेर दिसते आहे. तर हा पराठा अगदी पातळ मी लाटलेला आहे तरीसुद्धा फुटलेला नाही. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवाल तर तुम्ही कुठलाही पराठा बनवा, अगदी परफेक्ट बनेल. सुरुवातीला तेल तूप काहीही न घालता पराठा शेकून घ्यायचा. मी इथे लोणी घालते आहे, ताजं लोणी माझ्या घरी बनवलेलं होतं, हे लोणी मी घालून हा पराठा बनवते आहे, ज्यामुळे पराठा अतिशय पौष्टिक आणि चविष्ट बनतो. तर आता थोडं थोडं करून मी लोणी यावर घालते आहे आणि दोन्ही बाजूने मस्त डाग पडेपर्यंत हा पराठा शेकून घ्यायचा. हा पराठा गरमागरम खायला तर छान लागतोच, गार झाल्यानंतर सुद्धा खूप चविष्ट लागतो. दिवसभर जरी तुम्ही हा पराठा ठेवाल ना, हा असाच मऊसूद राहील, अतिशय वातड होणार नाही किंवा कडक होणार नाही. प्रवासामध्ये जाण्यासाठी सोबत नेऊ शकता, मुलांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता आणि सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. सकाळी जर घाई गडबड असेल तर सारण रात्रीनेच बनवून फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरीही चालेल. पराठा इथे तयार झालेला आहे, बघू शकता. दिसायला जेवढा मस्त दिसतो आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतो.
तुम्हाला जर ताज्या मटरची करंजी आणि कचोरी खूप जास्त आवडत असेल तर हा पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे, कारण हा कचोरी आणि करंजीला एक हेल्दी ऑप्शन आहे आणि चवीला करंजी आणि कचोरीपेक्षा कुठेच कमी नाही. तुम्ही एकदा जर बनवाल ना तर वारंवार तुम्हाला खाण्याची आठवण येईल. मुलांना टिफिन बॉक्समध्ये द्या किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सोबत नेऊ शकता. आणि वरून घालायचं ताजं लोणी. आता इथे मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते आणि तोडण्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल या पोळीमध्ये किती लवचिकता आहे आणि वरचा पापुद्रा तुम्ही बघू शकता अगदी पातळ आहे. आतलं सारण बघा किती मस्त दिसते आहे. एकदा जर बनवाल ना तर वारंवार खाण्याची इच्छा होईल. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.